सो ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपल्याला कुणीच सांगत नाही आणि हा रिअल एक्सपिरियन्स आहे जो मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. माझं जे आहे MSc complete केलेलं आहे आणि माझं जे मास्टर्स आहे ते मी माझं झुलॉजीमध्ये केलेलं. पण कसं होतं की झुलॉजी ही जी ब्रँच आहे तर याच्यामध्ये ना खूप सारे वेगवेगळे ऑप्शन्स असतात. पण मला म्हणजे मेन म्हणजे सगळ्यात महत्त्वाचा ऑप्शन असतो तो म्हणजे टीचिंगमध्ये. तर माझंही तसंच झालं. तर आफ्टर MSc ना लगेच जॉब मिळणं थोडंसं मुश्किल होऊन जातं. तुम्हाला खूप सगळ्या गोष्टी करायला लागतात आणि आपल्या गावाकडे कसं आहे की गावाकडे किंवा स्मॉल सिटीजमध्ये आपल्याला असे जॉब वगैरे मिळत नाही. म्हणून मी पण प्रयत्न केला आणि माझं एक स्वप्न होतं की मी पुण्यामध्ये जाऊनच जॉब वगैरे करेल. तर मी ज्यावेळेस माझं MSc complete झालं तर मला असं गाईड करणारं वगैरे कुणी नव्हतं, असं सांगणारं वगैरे कुणी नव्हतं की MSc झाली मग त्याच्यानंतर ह्या क्षेत्रामध्ये जा वगैरे म्हणून. 2017 मध्ये मी माझं MSc complete केल्यानंतर जे माझं तालुका लेवलचं जे कॉलेज आहे जिथं मी BSc केलेलं तिथून पहिली ऑफर आलेली ग्रॅज्युएशनच्या मुलांना टीचिंग करायचं वगैरे. तर मी ग्रॅज्युएशनच्या मुलांना टीचिंग करायचा हा जो डिसिजन आहे हा मला नाही हे झाला, कारण मला त्या प्लेस पुरतंच राहायचं ना, जिथून जिथून मी एज्युकेशन घेतलं ना तिथंच मला परत काम नव्हतं करायचं. मला असं मोठ्या सिटीजमध्ये जाऊन काम करायचं होतं. तर माझं जे स्वप्न होतं ते असं होतं की मी स्मॉल टाउनला लगेचची लगेच नको एज्युकेशन घ्यायला, म्हणजे लगेच टीचिंग नको करायला. पहिलं मला ना सगळ्या याचा एक्सपिरियन्स घ्यायचा होता. म्हणून मी पहिलं जे आहे पुण्यामध्ये जेव्हा आली तर पुण्यामध्ये जेव्हा आपण येतो ना तर आपली एक तर ओळख नसते आणि माहिती नसतं कुठे राहायचं कुठे राहायचं, म्हणजे स्टे वगैरेचा प्रॉब्लेम येतो. म्हणून माझे जे सिनियर म्हणजे माझे जे ओळखीचे जे कोणी होते ना मग त्यांच्या मदतीने मी पुण्यात तर आली आहे. पण जेव्हा आपण असं डिसिजन घेतो की आपल्याला मोठ्या सिटीजमध्ये जाऊन जॉब करायचं वगैरे आहे ना, त्यावेळेस ना सगळ्यात जास्त महत्वाचा मेन प्रॉब्लेम तो असतो राहण्याचा. आणि पुण्यासारख्या ठिकाणी रेंट म्हणा किंवा फ्लॅट सिस्टीम वगैरे किंवा छोटे छोटे रूम जरी असेल ना त्याचे जे रेंट असतात ते खूप हाय लेवलचे असतात. आणि मग जिथे जॉब करणार आहोत तिथून राहण्याचं जे डिस्टन्स आहे तेही आपल्याला सगळं बघायला लागतं, कारण एक्सपेन्सेस वाढतात, रेंटचे एक्सपेन्सेस असतं, त्याच्यानंतर मेस वगैरे आपण लावतो त्याचं एक्सपेन्सेस असतं. आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळे ना आपला जो जॉब आहे त्याचा खर्च, त्याचं सॅलरी आणि ह्या सगळ्या गोष्टी कसं मॅनेज करायचं ह्या सगळ्या गोष्टींचा खूप प्रॉब्लेम येतो. स्टार्टिंगला कसं झालं की ज्यावेळेस मी पुण्यामध्ये आली तर मला एक क्लासने अप्रोच केलेलं ऑनलाईनच. मी जेव्हा CV वगैरे टाकलेला, कारण CV आपला एकदम छान वगैरे व्यवस्थित प्रोफेशनल बनल्यानंतरच आपल्याला इंडीड वरती वगैरे मी टाकलेला आणि मग मला त्या क्लासने अप्रोच केलेलं. तर त्या क्लासचं नाव आहे मास्टर माइंड कोचिंग क्लासेस, जे आहे पिंपरीला.
तर त्यांनी मला अप्रोच केलेलं. तर मला पुण्यामध्ये यायचं होतं म्हणून मी ते टीचिंगचं तर मला तसं आवड नव्हती, पण मला पुण्यामध्ये यायचं म्हणून मला हा एक मार्ग मिळाला, म्हणून मी पुण्यामध्ये आले आणि ते क्लास जॉईन केला. तर वरती वगैरेच बोलणं होतं की राहण्याचं वगैरे कसं मिळेल का वगैरे, तर ते आपल्याला म्हणतात की आम्ही तुम्हाला थोडीशी हेल्प वगैरे करू असं वगैरे. तर मग त्यांच्या ओळखीने मला एक रूम वगैरे मिळाली आणि त्यावेळेस ते रेंट वगैरे थोडंसं अफोर्डेबल वाटलं, कारण हातात सॅलरी वगैरे नसते, घरूनच थोडेसे पैसे घेऊन यायला लागतात. तर मला ती रूम वगैरे तर मिळाली आणि पण प्रॉब्लेम कसा होतो, ज्यावेळेस तुम्ही ना तुमचं राहण्याचं वगैरे बघता ना, पहिली गोष्ट अफोर्डेबलच बघा, कारण आपल्या हातात सॅलरी नसते, घरचेच पैसे आपण खर्च करतो. तर रूम वगैरे तर मिळाली, पण मेन म्हणजे ना मेस वगैरेच बघायचं आणि जिथं तुम्हाला रूम मिळाली तिथून तुमचं जॉबचं लोकेशन काय आहे तेही महत्वाचं असतं. कारण जर तुमचा जॉब तुमची जर सॅलरी 15,000 असेल आणि तुमचं लोकेशन 20-22 किलोमीटर असेल आणि जर तुम्हाला येऊन जाऊन रिक्षाने वगैरे यायचं असेल, त्याच्यामध्ये खूप एक्सपेन्सेस जातात. आणि पुण्याचं रिक्षा भाडं म्हणा किंवा मग कॅब भाडं जे आहे ते खूप असतं. म्हणजे तेव्हा तर कमी होतं, पण आता खूप रेट वाढलेली आहे. इव्हन तुम्ही PMPL नी जर प्रवास करायचा असेल तर वेळेवर त्या तुम्हाला ज्या टायमिंगला जॉबला जायचं आहे त्याच टायमिंगला बस मिळेल की नाही ह्याची पण गॅरंटी नसते. बऱ्याच वेळेस असं होतं की तुम्हाला पब्लिक ट्रान्सपोर्ट मिळत नाही, म्हणून तुम्हाला रिक्षा किंवा कॅब वगैरे अशी सोय करून जायला लागतं. तर ह्या गोष्टीमधून मी गेलेली आहे, म्हणूनच हा व्हिडिओ बनवण्यामागचं हे कारण आहे की अशा चुका तुम्ही करू नका. म्हणजे मी जिथं माझा क्लास होता तिथून माझं जे रूम माझं जे डिस्टन्स होते 7 ते 8 किलोमीटर वरती होतं. आणि क्लासेस जे असतात म्हणजे जे ट्युशन क्लासेस वगैरे हे जे असे असतात ना, त्यांचे टायमिंग दोन असतात. म्हणजे सकाळी पण मला जायला लागायचं आणि दुपारून पण जायला लागायचं. मधला जे 2-3 तासाचा गॅप आहे तो म्हणजे 2 ते 4 पर्यंत काय करायचं हा प्रश्न पडायचा. मग मला परत रूमवर यायला लागायचं. हे माझ्यासाठी थोडं हळूहळू हेक्टिक व्हायला लागलं, कारण सकाळी माझा पहिला क्लास जो असायचा फिजिक्सचा तो 7 वाजता असायचा लेक्चर, आणि त्याच्यानंतर बायोचं वगैरे लेक्चर जे असतं ते डायरेक्टली मला 1-2 मध्ये पेपर्स वगैरे म्हणा किंवा एक्झाम वगैरे कंडक्ट केल्यानंतर ना मध्ये क्लास बंद असतो 2 ते 4 पर्यंत, आणि मग संध्याकाळची बॅच असायची, तो क्लास मला असायचा बायोचा वगैरे. तर प्रॉब्लेम असा झाला, मला टीचिंगला काहीच प्रॉब्लेम नव्हता, मी त्याच फील्डमधली असल्यामुळे. पण प्रॉब्लेम असा व्हायचा की सकाळी घाईघाई घाईघाई आवरून 7चं लेक्चर पहिलं माझंच लेक्चर असायचं, बॅच फुल भरलेली असायची आणि पहिलं लेक्चर मला घ्यायला लागायचं. तर न खाता न पिता तिथं घाईघाईमध्ये जायचं किंवा मग एकदम सकाळी लवकर उठून काहीतरी खायचं आणि मग लेक्चर घ्यायचं. आणि मग मधला जो गॅप होता, सॉरी 12, 1 ते 4चा वगैरे असा, त्याच्यामध्ये क्लास बंद असायचा, त्याच्यामुळे जाणार कुठे, म्हणून परत रूमवर यायचं आणि परत 4, 4:30चा जो लेक्चर आहे ते घ्यायला जायचं. तर हे जे माझ्या बाबतीत जे झालं ना ते खूप हेक्टिक झालं. मग मला हळूहळू कळायला लागलं की हे माझ्यासाठी नाहीये. म्हणजे टाइम म्हणजे कसं व्हायचं की जे आउटपुट जे येतंय त्याच्यापेक्षा ना माझं इनपुट जास्त होते आणि माझी मेहनत जास्त होत होती आणि वायफळ मेहनत होत होती, म्हणजे वेस्ट ऑफ टाइम जात होते त्याच्यामध्ये, येण्या जाण्यामध्ये जास्त खर्च होत होता आणि टाइमही जास्त जात होता. मला बाकीच्या काही गोष्टी करायला वेळच मिळत नव्हता. म्हणून आहे ना मी हार्डली ते 6-7 महिने तर कंटिन्यू केलं आणि एक दोन सॅलरी, 2-3 सॅलरी घेतल्यानंतर मी डिसाईड केलं की हे मला नाही होते. तर पहिली गोष्ट म्हणजे याच्यामधून मी अशी शिकली आणि तुम्हालाही मला असं सांगायला आवडेल की ज्यावेळेस तुम्ही तुमचं हायर एज्युकेशन झाल्यानंतर ज्यावेळेस तुम्ही जॉब बघतात ना, पहिली गोष्ट स्टेबल जॉब बघायचा. दुसरी गोष्ट म्हणजे लगेच लगेच स्टेबल जॉब मिळणं थोडं मुश्किल होतं काही फील्ड्समध्ये, जसं माझ्या फील्डमध्ये आहे. माझ्या फील्डमध्ये गव्हर्नमेंट एक्झाम देऊन जॉब खूप आहेत, पण गव्हर्नमेंट एक्झाम देण्यासाठी परत तुम्हाला तेवढं खूप हार्ड स्टडी करायला लागतो, जसं MPSC UPSC ची मुलं वगैरे करतात तसे. आणि तेवढा जे आहे माझ्याकडे वेळ नव्हता, कारण मुलींचं कसं असतं लगेच लग्नाचं वगैरे बघतात. माझ्या बाबतीतही तसाच प्रॉब्लेम झालेला, म्हणून मग मला असे काही जॉब्स बघायला लागले. ही चूक करू नका. दुसरी गोष्ट म्हणजे जॉब ज्यावेळेस तुम्ही बघता त्यावेळेस तुमचं जे लोकेशन आहे राहण्याचं ते असं बघा की ते जवळ असेल किंवा मग त्याच्यासाठी खूप सारे ट्रान्सपोर्ट अवेलेबल असेल. दुसरी गोष्ट म्हणजे महत्वाचं म्हणजे की तुम्ही जे मेस वगैरे लावणार आहे तेही वॉकिंग डिस्टन्सवरती किंवा डबा तुमच्या रूमवरतीच येईल असं एक बघा, कारण ह्याच्यामध्ये मला खूप प्रॉब्लेम झालेला. आणि मेन म्हणजे ज्यावेळेस तुम्ही रूम सिलेक्ट करता तिथं पाण्याची सोय, राहण्याची चांगली सोय वगैरे ह्या गोष्टी पण बघायला पाहिजे, वीज वगैरे, कारण बिल वगैरे ते आपणच पे करतो. तर माझ्या बाबतीत असं होतं की मी राहायची 5व्या 6व्या फ्लोअरवरती आणि मला सगळ्यात खाली पाणी वगैरे आणायला जायचं, कारण प्यायचं पाणी जे आहे ते आतमध्ये येत नव्हतं, कारण त्यावेळेस इमर्जन्सी होती आणि एवढा वेळ नव्हता बाकीच्या गोष्टी एक्सप्लोर करायला, रूम्स वगैरे, त्याच्यामुळे जी मिळेल ती मी घ्यायला लागली मला. ती चूक तुम्ही अशी करू नका. तर मला एवढं सगळं थकून वगैरे आल्यानंतर वरच्या माळ्यावरून सगळ्यात खाली येऊन ते पाणी वगैरे भरायला लागायचं. मेसमध्ये पण कसं आहे, सगळं व्यवस्थित विचारपूस करूनच मेस लावायला पाहिजे, कारण माझ्या बाबतीत असं झालं की मी ज्यावेळेस मेस लावली तर जी मिळेल ती मेस घेतली, मी बाकीचे एक्सप्लोर केल्या नाही. माझ्याकडनं ही खूप मोठी चूक झाली. त्याच्यामुळे मला आणि मेसचे कसे 1200-1300 रुपये दोन्ही टायमिंगचे द्यायला लागायचे आणि जेवण पण खूप खास असं मिळत नाही. आणि सगळ्यांना माहिती आहे, जे कोणी बाहेर जॉब केलेला असेल त्यांना सगळ्यांना माहिती आहे की मेसचं जेवण हे कसं असतं. मग मी काय केलं, हळूहळू जसं जसं माझा हात बसला ना तिथे, मी हळूहळू मग मी मेस बंद केली आणि छोटासा जे गॅस वगैरे मिळतात ते घेऊन मग मी माझं स्वतःचा स्वतः स्वयंपाक करायला लागले. पण ते मला जास्तच हेक्टिक व्हायला लागलं, कारण क्लासचं प्रिपरेशन, त्याच्यानंतर जेवण बनवणं, स्वतःसाठी वेळ असं मिळत नव्हता. त्याच्यामुळे खूप कधी कधी आजारी पडायला लागली मी. म्हणून एक महत्वाचं मला हे सांगायला आवडेल सगळ्यांना की ज्यावेळेस तुमचा जॉब होईल त्या जॉब तुम्ही बघता ना, तर सगळ्यात छान बघा.
स्टेबल जॉब बघा, डिस्टन्स बघा, ट्रॅव्हलचा इश्यू बघा, मेस बघा, या सगळ्या गोष्टी बघूनच तुम्ही तुमचा डिसिजन घ्या. MSc जे आहे अहमदनगर कॉलेज अहमदनगर इथून केलेलं आहे आणि आफ्टर MSc मग मी कोचिंग क्लासेसमध्ये जॉब केलेला आणि फायनली मग ती जॉब वगैरे struggle आहे हे तुमच्याशी शेअर केलेलं आहे. तर हा व्हिडिओ नक्की सांगा आणि हा माझा जॉबचा एक्सपिरियन्स आणि पहिला जॉबचा एक्सपिरियन्स आणि माझं एज्युकेशन आज मी तुमच्याशी शेअर केलेलं आहे. सो हा ब्लॉग मी इथेच एंड करते. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.